हे लय अवघड आहे. मी तर म्हणतो खरंच ते सुमित महाराज तुम्ही खरंच करू नका.
बाबू, अरे
आमची फजिती आम्हालाच माहिती महाराज, जावे त्याच्या वंशात.
तेव्हाच कळे.
होय. आता इथं 2.5 तास इथं आरडावं लागतं, इथं 2.5 तास इथं, आणि घरी गेलं का ए रामेची माय, ए छकीची माय, उघड घे माय. बरं उघडल्यावर माय लांब गेलताव का, पाणी देऊ का, चहा करू का? आहा, कुठे गेलताव बोंबलत? सुखाच आहे काय? अवघड आहे, अवघड. आता तुम्ही भाऊ तुमचा काळ आगळा होता, आमचा काळ लय अवघड. माझ्या जीवनात सचिन भाऊ एक प्रसंग आला. मी ज्या काळात माझ्याकडे गाडी नव्हती, मी नवीन नवीन किर्तन करायलाचा प्रेट, नेटकं लग्न झालेलं, दिवसभर शेतात काम केलं दिवसभर. तेव्हा किर्तन बिर्तन एवढं काय नव्हतं, उगा नवीन माझा प्रेस सुरू, लग्न झालेलं होतं. शेतातून घरी 6 वाजता आलो घरी, आणि घरी आल्याच्या नंतर मला 7:30 वाजता फोन आला. आमच्याजवळ कोंड नावाचं गाव आहे, 8 किलोमीटर आहे निवळीपासून मधून. मला फोन आला, वडाफोनचा एक फोन होता एवढा एवढा, एकच गाणं लागायचं, झिंग झिंग झिंगा झिंग झिंग झिंगा, त्याला ते संगीतच फक्त, दुसरं काहीच नव्हतं. ते वडाफोनचा काळा फोन होता आणि कार्ड बी वडाफोनचंच होतं त्या काळात. ते फोन आला मला 7:30 वाजता कोंडवून, जय हरी जय हरी, बोला की बोला. म्हणजे आमच्यात कनी महाराजांना चकली आणली आणि या चाल का किर्तनाला. मी म्हणलं अचानक? हो अचानकच. म्हणलं येतो किर्तनाला, नाही कसं म्हणावं, येतो येतो म्हणलं. मंदिराकडे आलो, म्हणलं आता जायचंय. त्या काळात टू व्हीलर बी नको, हे तर नव्हतंच बाकीचं, पण टू व्हीलर बी नव्हती. गावात एक मित्र होता, मित्र, त्याला म्हणलं ए रामा रामा, ते म्हणा काय? अरे कोंडाला किर्तनाला जायचं, चल की जाऊ. मला तो तिथं गाडी आहे, गाडी आहे, जा घेऊन. आता म्या गाडीवरच कवा बसलो नाही, काय लुटीत नाही हो का तिला.
काय करावं, 7:30 7:45 वाजले. आता म्हणावं तर कुणाला चल म्हणून, ते काळ बी लय विचित्र होता महाराज. आता सोय सुविधा झाल्या सगळ्या. करावं काय, काय करावं म्हणलं, मनात एक निश्चय केला, आता गाडी तर भेटत नाही, आहे किती 6.5 किलोमीटर, चला चलत. पटका काकत मारला आणि ताड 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 मधल्या रस्त्यानं निवळी ती कोंड चलत. 8:45ला मला आला गाव नारायणनगर आहे रोडला, भेटा रोडला. नारायणनगरला आलं की आलं 8:45ला मला कार्यकर्त्याचा फोन, कुठवर आला? मी म्हणलं नारायणनगरमध्ये आलोय. मग करायचं का सुरू? म्हणलं करा. जायला 10 मिनिटं लागले. मी पटका वाटूनच बांधला. गेल्याबरोबर इना घेतला रामकृष्ण हरी. मस्त मस्त मस्त. 11 11:15ला किर्तन सुटलं. आता लोक लय चाप्टर आहेत. तुम्हाला लोक गुणाचे वाटायलेत काही? कीर्तनाला यायच्या अगोदर 100 फोन करतात, कुठवर आलाव, कुठवर आलाव, कुठवर आलाव, किती वाजता येणार आहो, कुठवर आलाव. पण किर्तन झाल्यावर 8 वर्षात मला एका बी गबरून फोन केला नाही, महाराज नीट गावाकडे गेला का वाटला ऍक्सिडेंट होऊन मिळाला. हे खरं आहे का खोटं आहे भाऊ? सुख के सब साथी दुःख में ना कोई असतंय. आधी म्हणले पण पुन्हा जेवायचं का कोणी विचारीस ना की. म्या तर दिवसभर तुरीचे दसकट उपटिलेले, कुणाला जेवायचे म्हणावं, पण आता भूक लागली होती की ते कार्यकर्ता होता, त्याला म्हणलं रामराव, ते म्हणलं काय, मला जेवायचंय जेवायचंय. ते म्हणलं जेवायचे का? म्हणलं होय जेवायचंय. एक धनगराचं होतं, बाळू ते आलं उठून, अरे महाराज जेवायचं म्हणायले, न्या जा. आता त्याला मोपून नाविलाच की जड अंत करणार. ते म्हणलं चला. असं मारुतीचं मंदिर होतं तुमचं आहे का असं मंदिर, असं मागून रस्ता होता, नेलं मारुतीच्या माग आणि मला म्हणलं खरंच जेवायचंय का? मी म्हणलं हो जेवायचंय बापा, मला भूक लागली. बरं तुला पचत आहे माणसं लय नंबरी महाराज. म्या म्हणलो पचत आहे आपल्याला. नेलो घरी, आकेदीचा सण होता माझ्या ध्यानात आहे. गेलो घरी, दार वाजवलं, कडी उघडली, महाराज आहे का? ती म्हणलं होय. ही तुला कशाला आलंय?
त्याचा बारदाना ए तुला ते म्हणलं जेवायचं म्हणाले. किती फजिती म्हणलं देवा. ती बिचारी चांगली होती माऊली, जेवायचं म्हणाले तू आहे येऊ द्या, हाय सकाळचा स्वयंपाक उरलेला. कुठलं गोंगड बसायला आणि कुठलं काय, आणि त्याच्यातून मी आधीच खुजा माणूस. मला गावात गेलो कुणी ओळखीतच नाही. मी गावाच्या कडला उभा केली ती गाडी, दोघ जण तिघ जण पोर होते गाडीच्या कडला, तिथं उभा राहिलेले. एक जणानं बघितलं, कुठला आहे रे? ते म्हणला दुसरं गप आहे, धोतर दिसेना का तुला, टोपी आहे, धोतर आहे, पांढरा शर्ट आहे, महाराज आहे का की? त्याचं म्हणलं एवढंच न तर दिसायला की रे. माणसं बोलते, बोलू द्या, त्याच्याबद्दल वाद नाही. होय, आता खुज केलं त्याच्यात माझा काय दोष आहे? ठेविले आनंद ते तशीच राह. पण मी इतका आनंदी आहे भाऊ, 8 वर्षात पठ्ठ्याला एका बी उमरे शंकर महाराज वाकावं लागलं नाही. ही आपली ताकद आहे. 8 वर्ष फिरलो मी, 8 वर्ष, पण असं वाकून उमरेत कधी गेलोच नाही. धडक मध्ये आपल्या उंचीचा उंबरा सुद्धा. आता तुम्ही इतके उंच आहे, तुम्हाला जर नवीन उमरेत जायचं म्हणत असेल, देवानं खुशी खुशी केलंय, खुश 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 बसविलं फुफुट येतच. बिगर निमंत्रण गेले होतो की मानान कुठं गेलतो, बसलो. आणि मग त्यानं ते 2-3 पोर असे पाठवून दिले ते मागून. मग लगेच ते खीर भरून आणलं ताट खिरीचं. आता जेवणारनं बी हुशारपणा करावा लागतंय, जी पदार्थ पात्रात जास्त आहे त्याच्यावर रटा मारावा लागतोय, कमी आहे ती मागायचं नाही. जेवणाराचं शास्त्र आहे. खीर भरून आणली होती, त्याच्या मागोमाग ते कडी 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 ए कडी. हा.